नमस्कार सर, पूर्ण नाव सांगायचं.
नाव यासीन शब्बीर सनादी,
गाव आणि तालुका.
चाबुकस्वारवाडी, मिरज.
मला वाटतं हे आपलं गाव जे आहे इथून मला वाटतं कर्नाटक इथूनच लागलं वाटतं,
बाउंड्री चालू झाली.
बाउंड्री बाउंड्री.
बाउंड्री इथूनच आपल्या घरापासूनच थोडक्यात. आपण ह्या गाई मला सांगत होता ह्याला कावीळ झाली, बरोबर? काय झालं कंडिशन कावीळ झाल्यानंतर?
काळी झाल्यावर पूर्ण ठकलती गाई.
बर
ठकून ही हाडं पूर्ण बरकडे दिसायला त्याची.
बर
आणि दुधाला 5-6 लिटर दुधावर आली ती.
बर. कावीळ होऊन किती दिवस झालं?
कावीळ होऊन 1.5 महिना झाली.
1.5 महिने झाला. बर, त्यावेळी गाय ठकली होती पूर्ण आणि दूध किती देत होती?
ठकली होती. 5-6 लिटर दूध देत होती.
5-6 लिटर दूध देते. मग आता ही गाय किती लिटर दूध?
18 लिटर दूध द्यायला लागल्या.
18 लिटर दूध दिले. आणि तुम्ही एक मला किस्सा सांगितला होता, डॉक्टरनी काय म्हटले तुम्हाला कावीळ झाल्यानंतर?
गाई ठकत्या म्हणून सांगितली होती.
आणि परत दूध
दूध कमी येते, कमी येईल त्याच्या शरीराभरून निघूपर्यंत दूध कमी येते म्हणून सांगितली.
किती दिवस दूध कमी येते म्हणून सांगितलं?
ती काय सांगता येत नाही म्हणून सांगितली.
तरी पण महिनाभर 15 दिवस कमी येणार, त्या दुधात बी कमी येणार, गाई ठकणार असं सांगितले होते तुम्हाला.
महिनाभर 15 दिवस कमी गाई ठकणार.
मग त्यानंतर तुम्ही असा काय बदल केला की हे ठकलं पण नाही, उलट सुधारलं असं तुम्हीच म्हटलं.
मिल्क चार्जर वापरल्यापासून रिझल्ट चांगला आला.
म्हणजे मिल्क चार्जर कधीपासून वापरताय आणि किती वापरताय
महिना महिना होऊन गेलं. सकाळी 100 ग्रॅम, संध्याकाळी 100 ग्रॅम वापरतो.
मिल्क चार्जर? पण त्यानंतर तुम्हाला बदल काय काय जाणवायला सुरुवात झाली?
शेणात फरक यायला लागला.
बर, म्हणजे शेण अगोदर कसं होतं,
शेण अगोदर पातळ येत होतं.
आता जर शेण बघायला गेलो,
आता बघा शेण कसं, आता शेण बघा कसं लेअर आले, किती घट्ट आहे बघा. देशी गाईचं सुद्धा शेण एवढं घट्ट नसते, लेअर बघा कसं आले. आत्ताच टाकलेलं शेण आहे, अगोदर काढलेलं पण शेण इथं आहे. असं शेण अगोदर असायचं का?
नाही, पातळ येत होतं.
पातळ म्हणजे कसं असं हातात भरता येत होतं, एवढं पातळ.
हातात घेताच येत नव्हतं, एवढं पातळ येत होतं.
आणि एवढा बदल झाला. दुधात किती बदल झाला? दुधात किती लिटर फरक पडला?
नाही म्हणलं तर 6 लिटर देत होते.
6, 6 त्रिक 18, 3 पट.
3 पट बदल
आणि कावीळ असून कावीळ सुद्धा कव्हर झालं.
असून कावीळ कवर झाली.
आणि गाई आता काय म्हणतात, आलेले तुम्हाला विचारतात म्हणजे गाई गाभण आहे का काय असं विचार.
गाभण आहे मग याय झाल्या का म्हणून विचारते सर.
<laughs> बघ जरा जरा बघा की सर.
आता ह्याचं पोट जर बघायला गेलो, हो काय पोट जर बघायला किती असं वेळ झाल्यानंतर जसं पोट असते तसं झाले है की नाही?
तसं झालं.
असं अगोदर असायची का चमक, अशा अंगावर चमक असायची का अशी
आणि चमक
चमक अशी अजिबात नव्हती.
आणि गोचड्या तुम्ही सांगत होता, गोचड्या अगोदर.
गोचडी एक पण नाही गाईला. आधी भरलेलं असायचं
बर
अंग सगळं?
ही सगळं, यात सगळं गोचडे असायच्या.
बर,
बर, म्हणजे आतल्या पायाच्या आतल्या बाजूला.
या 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 आतल्या बाजूला गोचडे असायचे सगळे.
इथं आता आहेत का?
बर, आणि आता
आता एक पण गोचडे हुडकाय गेलं तर गोचडे नाही.
आणि इथं डोळ्याला.
डोळ्याला गोचडे असायचे, या मानावर असायची.
बर, किती दिवस झालं गोचड्या कमी केल्या झाल्या?
गोचड्या होऊन पण कमी होऊन पण 20 दिवस झाले बा.
20 दिवस. म्हणजे तुम्ही वापरायला सुरुवात केल्यानंतर 10 दिवसात गोचड्या पण कमी झाल्या, कावीळ पण कमी झाली, दूध पण वाढलं.
20-25 दिवस कमी आपोआप गेले म्हणून.
आणि अगोदर असं वैरण टाकल्यानंतर अशीच अवस्था असायची का?
दूध पण वाढलं. नाही, आता स्वच्छ खायला सगळे लय राखत होती.
अगोदर किती राखत होते तरी पण
बक्कल राखायची वैरण घातल्यावर किती 10 मिनिटं खाल्ल्यावर करायची, एवढी चांगली एवढी एवढी वैरण याच्या पूर्ण निघाली.
निघायचीच.
नाही राहत, स्वच्छ असते.
आता राखतात का? दावण कशी स्वच्छ झाल्या बघ. आणि अगोदर असं शांत गाय थांबायची का?
नाही तर माणसं लांबची बाहेरची दिसली की ना ही अंगावर गेले करायची,
हा, म्हणजे असं पिसाळ्यासारखी करायची.
ते सगळ्यासारखं करायची.
म्हणजे आता ते शांत खाऊन रवत करून एकदम शांत तृप्त झाल्या ते.
त्यामुळे दुधामध्ये पण वाढ झाली. माशा वगैरे अगोदर इथं भरपूर असायच्या, आत्ता
आता माशा जरा कमी झाली, ती ही केल्यामुळे जरा ही झाले, तरी माशा कमी आल्या.
हा
माशाला बसू देत नव्हती जनावरच नाही, माशा कमी आल्या,
अरे बघा, मग आता माशा कमी आल्यात आणि गोचडी देखील कमी झाल्या
कमी आले.
गोचीर कमी झाली,
आणि शेणाची गुणवत्ता सुधारल्या. परत दूध तर 3 पटीनं वाढलंय.
दूध वाढले, तीन दूध नक्की वाढले.
नक्की काय आम्ही आलोय म्हणून सांगायला लागलाय दूध वाढले म्हणून.
नाही नाही, 18 लिटर हे एकटे दूध ती दोन्ही काही ही येऊन लई दिवस झालं.
बर, त्या गाईला पण वापरताय तुम्ही.
होय, त्या दोन्हीच नाही वापरतो.
ह्याला वापरायला सुरुवात करून किती दिवस झाले?
त्याला वापरातून एक महिना झाला आता बरोबर
बर, एका महिन्यात एवढा बदल जाणवला.
बदल झाला.
त्याला धुवून किती दिवस झाले?
एक महिना झाला दोन धुतले नाही
पटल का हो? नाही, शेतकऱ्याला पटल काय?
पाठीमाग आता जर्शी गाय जर बघायला गेलो तर पाठीमाग सगळं बिरबीट लागले.
आता बघा
पाठीमाग ही जी गाय आहे ही गाय आता ही शेण किती लागले बघा बरं, आहे का नाही?
बघा पाठीमाग सुद्धा बघा किती तिकडल्या पलीकडल्या गाईला
म्हणजे त्याचं शेण कसं येते त्यावर लगेच कळतंय. आता ह्या गायला जर बघायला गेलो पाठीमाग कुठंही शेण लागलेलं नाही.
पाठीमागल्या बघा.
म्हणजे ही जी पचनक्रिया किती सुधारल्या ह्या
म्हणजे तुम्ही एक महिना झालं म्हणता याला धुवून आणि त्याला पण महिना झाला, बरोबर आहे?
महिना झाला.
म्हणजे लक्षात येते असं काय ते.
फक्त तुम्ही मिल्क चार्जर 100% वापरल्यानंतर काय होतं हे जिवंत उदाहरण इथं आपण बघू शकतो.
त्याला त्या गाईला वापरायला सुरुवात करून किती दिवस झाले?
हिला वापरायची सुरुवात करून आता 20 दिवस झाले बरोबर.
मग काय फरक जाणवला त्याच्यात?
तिचं आता शेण घट यायला लागले, शेण दुधात आता जरा जरा वाढा लागली, वाढा लागली.
आत्ता घट्ट आले आणि परत दुधात काय आत्ता जरा जरा वाढायला. बर, ती गाय येऊन किती येऊन हा
ही मेन प्रॉब्लेम म्हणजे ही काय करायची, धार तीन काढायला लागलो ना आपण, असं तोंडानं आवाज करायची, घ्वाई घ्वाई असं हुंगडायची.
हा
बरं बरं, हां हां हां.
हा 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 धार काढत असताना.
ती हा धार काढत असताना दुसऱ्या गायांची
जसं माणूस रडतोय तसं
हा हा
हा निवांत जरी बसलेली असेल तरी तसं करायची, घोरल्यागत करायची.
माणूस जसं रडतोय. बर बर बर.
हा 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 हा
आणि इकडे दुसऱ्या गायांची धार काढायला तरी तसं करायची. आता कमी आली ती करायची.
म्हणजे म्हणजे ते कणत होते म्हणा की त्याला त्रास होत होता शरीरात.
हा नाही त्रास नाही,
हां
हा
आपण वरडत नाही कसं बारीक आवाज मध्ये तसं वरडल्यागत सारखी करायची.
हां हां हां.
हम्म हम्म हम्म.
बरं बरं, हां.
ती आता कमी आल्या वरडायची.
बर,
हे मिल्क चार्जर चालू केल्यापासून हे ह्या गाईला मिल्क चार्जर चालू करून किती दिवस झालो?
चालू केलं. हिला जाऊन करून आता 20 दिवस झालं.
20 दिवस. म्हणजे त्या अगोदर गाईला रिझल्ट बघितला
हिचा रिझल्ट बघून मग हिला चालू केलं.
चालू की म्हणजे टप्प्याटप्प्याने ह्याला 30 दिवस वापरलं तर ह्याला 20 दिवस आणि ह्या गाईला
20 दिवस,
आता 5-6 दिवस झाले.
6 दिवस झाले.
म्हणजे जसजसा रिझल्ट येईल तसं सगळ्या जनावरांना वापरायला चालू केलं.
गाभण नाही म्हटलं, लवकर वापरायला नको म्हटलं त्यांना.
बरं बरं. त्या गाईला तुम्हाला किती दिवसात रिझल्ट कळाला हो?
म्हणताना यावेळेला चौथ्या दिवस मला चौथ्या दिवसापासून रिझल्ट कळायचा चालू.
काय पहिला बदल काय जाणवला तुम्हाला?
शेणात बदल यायला पहिला, रवत वाढली त्यांनी.
पहिला रबत वाढलं, दुसरा आणि तिसरा बदल?
दुसरं रवत वाढल्यानंतर ती दुधात जरा जरा फरक यायला लागला,
बर,
हम्म.
अंगावर चमक दिसायला लागली.
चमक दिसायला. आता अंग धरले बघा कसं.
बर. आणि 6 लिटर वरनं
हे किती वेळ तशी गाय आहे?
ती तिसऱ्या वेताच आहे, तिसऱ्या वेत येले.
वाटते
आपल्या पैशीच आहे, इथंच आहे.
नाही विकत आणलेली आहे, तिसऱ्या वेताला येले आता.
हां, तिसऱ्या वेताला विकत आणलेली आता वेली ही, म्हणजे इथंच वेलेली आहे, पहिलेच येत इथे है नाही?
हा हे तर पहिले वेत आहे.
बर. चारा अगोदर कसं खात होतो?
चारा लय राखत होतो पुढे,
किती टक्के म्हणजे तरी पण अंदाज
तर एक 30% वैरण राखत होते पुढे.
राखत होते. बर. वार अगोदर जी होते घाण पडत होती
घाण सुद्धा पडायची. घाण पडायची.
पावळे झाली असल्यामुळे त्याची घाण पडली नव्हती कोटातून.
ती काय पडत, वारच पडली नव्हती पूर्ण.
मग ते माझ्यावर आल्यावर ही मिल्क चार्जर वापरल्यावर माझ्यावर आली, माझ्यावर आल्यावर भरलो, भरल्यावर परत आता कंटिन्यू घाण पडले, तिचं कोटा स्वच्छ व्हायला लागला,
बर. कोटा स्वच्छ व्हायला लागला.
हम्म हम्म.
म्हणजे आज जी अगोदरची जी घाण होती ती आता घाण सगळी बाहेर यायला लागली.
बाहेर यायला लागले.
बर. तुम्ही दुग्ध व्यवसाय किती वर्षाला करताय?
4 वर्ष झाली करतोय.
4 वर्षाला करताय का नाही? 3च जनावर आहेत आपल्यात.
त्या आधी दोन होती, इकले ती.
आधी सुरुवातीला दोन होती. हां, आता एक घेतली ही.
ही आता परवा घेतली.
नवीन घेतली आहे की नाही? दुग्ध व्यवसायामधल्या मुख्य समस्या काय तू?
दूध कमी.
हां.
हे माणसाजवळ येऊ द्यायची नाही, ते मारा यायचं.
हां, मारा यायची. हां.
परत फॅट व्यसनेचा.
हां, डॉक्टर अगोदर आपल्या गोठ्यात साहेब किती दिवसात येत होता?
15 दिवसाला एकदा डॉक्टर यायचे.
डॉक्टर येत होते आणि आता?
आता नाही डॉक्टर, मिल्क चार्जर आपल्यापासून एकदा पण डॉक्टर आलो नाही.
आलं नाहीत.
नाही.
मस्टडीज वगैरे होत होता आहे की नाही?
मस्टर्ड होत होतं, मस्टर्डचा प्रॉब्लेम नाही.
किती दिवसाला होत होता?
की 20-25 दिवस झाले की आम्ही मस्टर्ड व्हायचंच.
व्हायचंच. एकदा मस्टर्ड झालं की किती खर्च यायचा हो?
कमीत कमी 2-2.5 हजार जायचं या गाईला सारखं होत होतं मस्टर्ड.
जायचं आहे की नाही ह्या गाईला? आणि आता आपण चालू केले, आत्ताच चालू केलं आहे की नाही?
आता चालू केलं.
असं जर बघितलं गेलं तर प्रत्येक शेतकऱ्यांची समस्या आहेत, तर दुग्ध व्यवसाय परवडत होता का हो अगोदर?
अगोदर परवडत नव्हतं, आता ही मिल्क चार्जर वापरल्यापासून परवडते.
परवडा आहे की नाही? म्हणजे चार पैसे शिल्लक राहिले तर शेती करायला पण आपल्याला हौस येते.
परवडत.
तुम्ही अगोदर मिनरल मिक्सरला खर्च करत होता, किती खर्च येतोय तो एका गाईला साधारणतः अंदाज एक ढोबळ मानाने?
होय. एका गाईला तसं 800 रुपयाला 5 किलोचा डबा असायचा आणि ती किटली 900 रुपयाची.
हा हा, 8 दुनी 16, 1700 रुपये. हा,
1700 रुपये प्रत्येक 10-15 दिवसाला संपायची.
बर,
15 दिवसाला 1700 रुपये संपायचे.
संपायची संपायची.
आता मिल्क चार्जरला आपला किती रुपये जातात?
1625 रुपयाला 5 किलो.
5 किलो येते.
1700 रुपये अगोदर जात होते, आता 1625 रुपये, म्हणजे 75 रुपये त्यात वाचले, बरोबर आहे.
अगोदर 1625.
आणि त्यानंतर दुधात वाढ किती झाली? आता 6 लिटर वरनं किती गेले? 18, 3 पट वाढलं, म्हणजे ते काही हिशोबच करता येत नाही आता, बरोबर आहे.
3 पट वाढली. हो.
आणि सगळ्यात महत्वाचं, कावीळ झाली त्याला.
काळी झाली ती गाईला.
कावीळ झाल्यामुळं थकली असते, अजून दूध कमी आलं असतं.
अजून कमी. डॉक्टरने सांगितलं तसं, गाई ठकते म्हणून सांगितलं.
हा, बर,
बर, ते उलटं झालं.
उलट झालं, ठकले नाही कुठं बरगडे पण दिसते का बघायला.
उलट झालं बघा. होय होय, डॉक्टर परत आलते का इथे?
डॉक्टर परत आलाच नाही अजून तिथे.
बोलवलं जाय, काय समस्याच राहिली नाही तर कशाला येतील डॉक्टर तर,
अजून आलं.
होय होय.
आहे की नाही?
आता भरवायला आल्यानंतर बोलवाय काय, म्हणजे काय जादू केलता म्हणून डॉक्टरांना विचारा की काय तेच विचारतील तुम्हाला. काय दुसरी इथं गोट्यावर कोण आलं होतं का तुमच्या गाय बघायला?
वय कामाला एक दोन माणसं होती इथली.
बर बर
काय वापरताय म्हणून गायसनी विचारत होते.
बर.
बर, एवढी चमक आली.
मी सांग मिल्क चार्जर सांगितलं, तुमच्याकडे ते सागर खोत आलेला त्याला सांगितले.
हा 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 हा, त्यानं बघितला होता अगोदर आणि नंतर बघितला.
त्याने बघितलं गाई, नंतर बघितलं की गाई वापरून हे तुम्ही बाहेर बनतोय ना पडकत हिंडायला सकाळी,
हा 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 हा
बर,
ती रोज बघायची. ती आता चमक तिने वाढल्यामुळे तिने म्हणते काय वापरताय तुम्ही.
वेगळं पण जाणवते, लगेच
हा हा.
वेगळं जाणवतं.
ओळखते. बर,
हे आता ह्या दोन्हीत आणि ह्यात किती फरक जाणवते बघा.
तुम्हीच सांगायचं आम्हाला तर.
आता ही गाय बघा आणि ही गाय बघा,
ही दोन्हीत किती चमक आहे आणि ही बघा कशी आता 4
म्हणजे 4 दिवसात
या
दिवसाच वापरला.
ही 20 दिवसाचा आणि
टप्प्याटप्प्यानं, म्हणजे ही एक नंबर क्वालिटी, हे 2 नंबर क्वालिटी, हे 3 नंबर क्वालिटी.
ही 4 दिवसातला फरक म्हणजे
जस जसं वापरत जाईल तसं तसं रिझल्ट आपल्याला कळणार आहे.
का
हो का?
तर आपल्या भागातील जर काय दुग्ध व्यवसाय आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
मिल्क चार्जर वापरायचा,
हा,
त्यामुळे फायदा होईल का तोटा होईल?
मिल्क चार्जर वापरल्याने फायदा होतो.
बरं, काही शेतकरी असे म्हणतात की मिल्क चार्जरचा रेट जास्त आहे, तुम्हाला काय वाटतं?
महागडा लय म्हणते सर.
लय महागडा आहे म्हणतात,
नाही महागडा नाही, मला तर वाटत नाही.
हां, वाटत नाही ना?
का वाटत नाही?
रिझल्टच आहे ना तसा.
हा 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 हा
ते त्याला 1700 घाल जाळण्यापेक्षा ही बरं आहे, ही 1625.
प्रोडक्ट एकच आणि फायदे अनेक आहेत.
फायदा आहे
हा, फायदे आहे.
आणि ते प्रोडक्ट तुम्ही अगोदर वापरत होता आहे का नाही?
वापर
तर ते प्रोडक्ट वापरून सुद्धा तुम्हाला समस्या येत होत्या, येत होत्या का नाही सर?
येत होते.
हे प्रोडक्ट एकच आहे, परंतु समस्या सगळ्या दूर झाल्या.
आहे का?
तापावर दिन सारखी यायची, आता तापावर नाही.
एक पण तापावर नाही.
तापावर नाही.
आणि ह्याच्या अगोदर?
सारखी यायची तापावर. 4 दिवस वैरण कशात तर वैरणमध्ये भरड्यामध्ये फरक झाला की तापावर यायची.
बर.
म्हणजे सेन्सरवाणी जरा काय वातावरण बिघडले, सेन्सर बिघडला यांचा, आहे का नाही?
मग आता आता सेन्सर कुठे गेला?
आता ताप नाहीच.
<laughs> आहे का नाही?
ताप.
म्हणजे वातावरणाचा रोल अजिबात राहिलेला नाही. जे मिल्क चार्जर हे अगदी पौष्टिक आहे. च्यवनप्राश, राम सर काय म्हणतात, हे च्यवनप्राश आहे.
च्यवनप्राश आहे.
च्यवनप्राश हे बंद कधी करायचं नसतं. तुम्ही एक बंद करून बघितलं, कमी करून बघितलं त्या गाईचं, आहे का नाही? तो एक जरा अनुभव सांगा तुमचा.
आता तुम्ही सांगितलं हा.
अनुभव सांगा तुमचा.
75 ग्रॅम, 100 वरनं 75 ग्रॅम घालावले.
हा.
दोन टायमात मिळून 2 लिटर दूध कमी आले.
हा हा किती दिवस कमी केलं आता?
म्हणजे
3-4 दिवस झाले कमी केलो मी.
आणि तेवढ्यात दूध कमी आहे.
काल संध्याकाळपासून दूध कमी आहे.
अगोदर किती ग्राम देत होता मिल्क चार्जर?
100 ग्रॅम.
सकाळी 100 ग्राम, संध्याकाळी 100 ग्राम.
संध्याकाळी 100 ग्रॅम.
मग तुम्ही काय केलं, एक 2-3 दिवस म्हणजे
75 ग्रॅम केले.
हम्म, हम्म.
25-25 ग्रॅम कमी केलं. म्हणजे 25 ग्रॅमला किती लिटर दूध कमी होऊ शकते? 2 लिटर.
2 लिटर.
दोन.
साधं गणित आहे.
होय.
अजून 25 ग्रॅम कमी केलं की अजून एक 2 लिटर कमी येईल.
2 लिटर. आणि जर वाढवून पण बघा जरा.
वाढून पडले की ती लगेच हाय असं येणार, 18 लिटरवर जाईल.
आता संध्याकाळपासून वाढवतो की 150 करतो आता.
हा.
<laughs> मग काय 20 लिटरवर जाणार,
नाही, प्रयोग करा की 2-3 दिवस.
प्रयोग करून बघायचे.
हा.
मग 20 लिटरवर जाणार. तुम्हाला मिल्क चार्जरची माहिती कशी कळाली?
मिल्क चार्जरची गावात माझा भाऊ होती मकबूल सनदी,
हम्म, हम्म,
बर, हां,
त्याला सरांनी सांगितले म्हणून.
बर
हम्म,
मग तिनं मला बोलला,
बर,
हम्म,
तिनं मग बोलला, मला बोलल्यावर तिनं आदल्या दिवशी आणला.
हां,
हम्म,
तिनं सांगितलं रिझल्ट चांगला आहे, वापरून बघ. मी ती मोबाईलवर माहिती बघितली, मग मिल्क
हम्म,
बर बर, हां.
चार्जर माहिती बघून मग सरापासून जाऊन आणली.
हम्म.
सरांनी मार्गदर्शन केलं. सर नमस्ते, तुमचं
सरांनी.
नमस्कार.
नाव आणि पत्ता सांगायचं.
माझं नाव बसगोंडा मल्ला पाडळी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
हां,
Mobile number 8999912197.
okay sir, thank you, best of luck sir.
Okay.